दोन्ही तरुणांनी या संघटनेचा उपयोग काय होणार आहे हे अत्यंत चांगल्या शब्दात सांगितलेलं आहे. युग किंवा काळ हा झपाट्याने पुढे चाललेला आहे, झपाट्याने बदलतो आहे. आधुनिक तंत्रज्ञान हे आपल्या आयुष्याचे एक आता अविभाज्य घटक झालेलं आहे. जसं मोबाईल, मी तर म्हणेन आपल्या शरीराचाच एक अविभाज्य घटक झालेला आहे. हे नवीन तंत्रज्ञान विकसित विकसित होत असताना आपला उपयोग करून कोण घेत असेल ठीक आहे, कारण या तंत्रज्ञानाचा उपयोग सुद्धा सर्वसामान्यांना होतोय, पण त्या माध्यमातून कोणाची फसवणूक होत असेल तर ते मात्र सर्वथा अयोग्य आहे. ज्याचा उल्लेख आता अखिल तू केला, अखिलेश तू केला की शेतकऱ्याच्या शेतातनं केबल जाते, पण त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला कदाचित एखाद्या वेळेला थोडंफार मिळत असेलही, मी नाही म्हणत नाही, पण या कंपन्या मात्र दर महिन्याला त्याचा मोबदला घेत असतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यावरती कोणीतरी लक्ष ठेवण्याची गरज आहे. आणि महत्त्वाचा विषय जो सांगितला की प्रीपेडच्या माध्यमातून होणारी एक लूट, किंवा आता खरंच आपण तेवढा डेटा वापरलाय का, तेवढे कॉल झालेत का, हे कोणी बघत नाही. पण प्रीपेड म्हटल्यानंतर एवढे वापरले गेले असं समजून तो फोन कट केला जातो किंवा पुन्हा त्याच्याकडे ते भरल्याशिवाय तो चालू होत नाही. साहजिकच आहे, गरजेची ही वस्तू असल्यामुळे बिनबोभाटपणाने हे कर भरले जातात किंवा ही बिल भरली जातात, पण यापुढे तसं होऊ नये याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. यापेक्षा आम्ही पुढाकार घेत आहोत याचं मला एक समाधान आहे. आणि नक्कीच शिवसेना जे जे काही करते ते सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी करते. त्याच दृष्टीने या एका तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात टाकलेले एक चांगलं मोठं पाऊल आहे. मी शुभेच्छा तर देतो आणि संपूर्ण शिवसेनाच नाही तर सर्वसामान्य जनतासुद्धा याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.